हाय सगळ्यांना, Happy women's day.
वाचीस.
बघा आज
नाही चालत ना.
महिला दिन आहे, तर बघा साहिलने काय आणलेलं आहे. बघा केक घेऊन आलेला आहे साहिल. <laughs> कशाला आणला आहे बाळा?
आज वुमन्स डे.
हाय तर काय झालं, चल पकड आता.
खोलू?
बघा साहिलने केक आणलेला आहे. आता आपण केक बघू कसा आहे. तर न सांगता घेऊन आलेला आहे साहिल केक, अचानक सरप्राईज.
सरप्राईज.
अरे वा,
बघू दे. उलटा झाला पण ते तिकडल्या साईडला पाहिजे.
आ नाही ना, बरोबरच तर आहे,
खोल ना, खोल ना, पहिले खोलतो.
वुमन्सची स्पेलिंग
टाकलीच तर नाहीये.
टाकल्याने पलटो.
नाही इकडे
हा हा इकडे आहे का?
डबल ओ टाकलेलं आहे.
मी काय तेवढं लक्षात नाही दिलं.
ठेव, पाडून देशील.
बघा कसं वाटतंय तुम्हाला वुमन्स डेचा.
ठेवलं का खाली?
आणि हे काय आहे?
बॉल.
बॉल?
हां,
कोणते बॉल आहे, कशाचे बॉल आहेत हे?
केक कट केल्यानंतर बघशील.
बलून आहे, बलून.
चला फर्स्ट टाइम आज वुमन वुमन्स डेचा के केक आणलेला आहे आणि साहिलने.
स्टॉप.
साहिलला आता केक आणल्याबद्दल thank you Sahil. आणि आता काही हे लावत नाही,
लाव ना.
कशाला लावायचं?
नाही लावलं.
कॅन्डल गिन नाही लावत.
लाव ना, लाव ना.
आण बरं शावर लावून
हे माचीस हे घे.
दे माचीस,
उलटी लाव, उल अशी आहे, उलटी घुमा. हा, अशी लाव.
पेटव का?
दे. फॅन बंद कर.
थांब, चालू केली का? थांब.
अरे विजलं. स्टॉप कर ना साहिल.
Women's day to you.
ज्याला काही जास्त वेळ नव्हता हा. चला या मंडळी केक खायला. Thank you, मनापासून तुझा आभार करते मी फर्स्ट फर्स्ट टाइम केक आणल्याबद्दल.
तुझा आभार आहे माझ्यावर.
आणि पहिल्यांदाच कापत आहे मी केक. हे काय आहे? हा बघा माझ्या स्किन वुमनचा.
वुमनच्या.
चल ये ग आरची.
पहिले तूच खा.
अगं तर मीच खाऊ का? ये साहिल तुला चारते.
नाही, तू पहिले खा आधी.
अरे तर मीच खाऊ का? तुम्ही मला चरायचं तर मीच खाऊ का?
हो.
ए ये ग आरची.
पहिले तू तर खा.
अगं तुला देते पहिले आधी.
मी काय करू खाऊन? मी चालते तुला. थांब थांब ना अशी.
हा तर मग तू चार.
फोटो नाही काढायचे. आणि केक मस्त ताजा ताजा केक आहे. मला पहिले बॉल बघू दे, कशाचे बॉल आहेत हे.
बॉल असेच आहे, खायचे नाही आहे, असेच आहे सॅम्पलचे, शोचे.
आ? अ, मी काय म्हणत खायचेच
खाणं मला पण खायचं.
शोचे बॉल आहे आणि मला काय वाटलं का हे खायचेच बॉल आहे.
खाल्ले असते आता.
हो, मी खायसाठीच तर काढले हे.
पण याचं आता कोणता काम आहे खाल्लं.
हा, म्हणजे डेकोरेट साठी हा बॉल लावलेला आहे ना.
प्लेनच केक आहे हे बी डेको, हा पण असंच असेल.
नाही, तो खायचे आहे व्हाईटवाले. व्हाईट नाही, येल्लो ते बुंदी आहे.
व्हाईट. हा हा, हे गोल्डन वाले का? हे खायचे वय.
नाही, हे पण असं नसल.
ते स्टोन नाही टाकले आहे छोटे छोटे.
हे हे नाही, हे हा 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 फुल पर्पल वाला
अ हा, हे तर खाय, ते तर माहिती आहे रे मले.
नाही, सगळे शोचे आहे.
शोच आहे, असू दे.
अगं हा फुल आहे.
फुल आहे.
हा फुल आहे. बघा किती छान डेकोरेट केली आहे या बॉलने. कुठून आणले रे? तर आपल्या कामात येते हे बॉल वगैरे आहे ना, छान वाटते. तर ये साहिल, तुला पण देते केक.
हम्म.
सेलिब्रेट झालेला आहे आमचा वुमन्स डे. Woman day. हे घे.
चालू चालू. ठीक आहे, मी टाकतो पहिले.
ए पण
चालू केला ना आरती?
एवढा नको, एवढा नको, थोडसाच.
थोडसा.
तर तुम्ही पण या खायला. तर आमचा असा सेलिब्रेट केलेला आहे आम्ही आज महिला दिन.
Women's day.
<laughs> Fan चालू कर. तर बघा आमचं सेलिब्रेट पण झालेलं आहे आणि खाऊन पण झालेला आहे केक आणि एवढा वाचलेला आहे. आणि सैल, तुला कसं काय विचार आला केक आणायचा?
माझ्या माझ्या दिमाग पहिल्यापासूनच होता केक आणायचा आहे.
हो का? पण सांगितलं नाही.
सरप्राईज द्यायचा होता ना, सरप्राईज द्यायचा होता ना.
आ सरप्राईज द्यायचा होता. बघा साईलला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून साईलनं काही सांगितलं नाही. का साईल? असं झालेलं आहे आमचं सेलिब्रेट. आणि तुम्हाला सगळ्यांना पण महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय काढत आहे?
आरती आता लहान आहे महिला दिवससाठी.
तर चला आता वाजलेले आहेत दहा. आमचं अजूनपर्यंत जेवण व्हायचं आहे. तर चला आता मी जेवण वगैरे करते आणि छोटासा सेलिब्रेट केलेला आहे. तर सर्वांना बाय. चला बाय करा.
बाय.
बाय.